नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमधील नंदिनी म्हणजेच मृणाल दुसानिसची जीवनशैली. तर चला मग व्हिडिओला उशीर न करता सुरुवात करूया. मृणाल दुसानिस हिचा जन्म 20 जून 1988 रोजी झालेला आहे. तर सध्या तिचे 2025नुसार चालू असलेले वय हे 36 वर्ष आहे. मृणाल दुसानिस ही नाशिक येथे जन्माला आली. तिने आपले शालेय शिक्षण मराठा हायस्कूल नाशिक येथे पूर्ण केले आणि त्यानंतर HPT college Nashik येथून मास्टर्स इन जर्नलिझमची पदवी मिळवली. तिच्या आईवडिलांचे नाव सध्या तरी उपलब्ध नाही. 2016 साली मृणालने नीरज मोरे यांच्याशी विवाह केला, जो व्यवसायाने सॉफ्टवेअर अभियंता आहे. मृणाल ही एक मराठी अभिनेत्री आहे. मृणाल मुख्यतः मराठी दूरचित्रवाणीवरील माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, सुखाच्या सरींनी हे मन बावरे, अस्स सासर सुरेखबाई आणि सध्या चालू असलेली लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. माझिया प्रिया या मालिकेत तिने मुख्य भूमिका साकारली होती. त्याचबरोबर असंबंध येथे तिने तिच्या अभिनय कौशल्यामुळे प्रेक्षकांचे मन जिंकले. लाडो सुखाचा ही मालिका देखील तिच्या करिअरमधील एक महत्त्वाची मालिका आहे. आणि आता सध्या खूप गाजलेली मालिका म्हणजेच लग्नानंतर होईलच प्रेम. स्टार प्रवाहावरील ही मालिका सध्या खूप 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 लोकप्रिय होत आहे, ज्यामध्ये मृणाल नंदिनी ही मुख्य भूमिका साकारत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.